स्टोरी डॉट कॉमच्या नव्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आता obc समाजाची आणि obc संघटनेतल्या नेत्यांची बैठक पुण्यात mumbai तल्या वायबी सेंटर इथं पार पडली. आपल्या सोबत आहेत vijay wadettiwar साहेब. साहेब विचारू, साहेब नेमकं काय व्यूहरचना आखण्यात आली की समाजामध्ये?
नाही, आज बैठक झाली, परवा नागपूरला बैठक झाली. ओबीसीच्या या जी आरमुळे होणारं नुकसान त्यावर चर्चा झाली. आम्ही अनेकांना विचारलं की यातून काय नुकसान होणार आहे. सर्व obc नेत्यांचं एकमत झालं की हा जी आर ओबीसीच्या मुळावर येणार आहे आणि ओबीसीचं प्रचंड नुकसान होणार आहे आणि म्हणून मग पुढे काय करायचं यावर चर्चा झाली. त्यावेळेस दोन पातळीवर लढाई लढायचं, एक न्यायालयीन लढाई लढायची आणि दुसरी रस्त्यावरची लढाई लढायची. त्यासाठी आजच्या या बैठकीमध्ये आम्ही ठरवलं आणि पुढच्या लढाईसाठी आम्ही आता तयार होत आहोत आणि तोच आजचा अजेंडा आहे.
सर, मनोज जरांगे यांनी असं म्हटलंय की जर जे आरच्या विरोधात कोणी कोर्टात गेलं तर आम्ही सुद्धा चौऱ्याण्णवच्या जे आरच्या विरोधात कोर्टामध्ये जाऊ.
नाही, असं आहे की कोण कोर्टात जाईल का तो आम्ही जाणारच कोर्टात, कोणाला कुठे जायचंय तो ज्यांचा त्यांचा प्रश्न आहे. जरांगे पाटलांना जर कोर्टात जायचं असेल तर कोर्ट सर्वोच्च आहे, कोर्टाने जो निर्णय देईल तो जरांगे पाटलांनी मान्य करावा, आम्ही मान्य करू. आमचं काही मतभेद वैयक्तिक नाही आहे, जरांगे पाटलांशी वैयक्तिक काही आमचं देणं घेणं नाही आहे. ते आम्ही त्यांनी आमची जमीन बळकावली ना आम्ही त्यांची जमीन बळकावली. आमच्या ओबीसीच्या रक्षणाचा संरक्षणाचा विषय आहे. त्यांच्या अधिकारावर गदा येऊ नये, त्यांच्या आरक्षणाला बाधा पोचू नये, त्यांचं आरक्षण कोणी हिरावून घेऊ नये, त्यांच्या अधिकार क्षेत्रात कोणी प्रवेश करून त्यांना कमजोर करू नये, ही आमची त्यामागची भूमिका आहे. आणि त्यासाठीच आम्ही या जी आरचा अर्थ काढलाय. आम्ही लोकांना सगळ्या obc नेत्यांना विचारलं की हा जी आर हा नुकसानीचा आहे की फायद्याचा आहे. सगळ्यांनी सांगितलं की या जी आरमुळे ओबीसीचं प्रचंड नुकसान होणार आहे, त्यामुळे याला विरोध केला पाहिजे. ही भूमिका ठरली. मुख्यमंत्री जर म्हणत असतील की आम्ही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागू देणार नाही, तर हे जे जी आर निघालं हे आरक्षणाला धक्काच लावणार आहे. त्या संदर्भात त्यांची भूमिका काय आहे किंवा काय ते सम तर त्यांनी बैठक सर्वपक्षीय बोलावी आणि त्यापुढे ती भूमिका मांडावी. जे जर आमचं समाधान करावं की कसं नुकसान होणार नाही, तर आमचं समाधान झालं तर आम्ही राहू.
भाजपचे अनेक नेते म्हणतायत की याच्यामुळे ओबीसींना धक्का लागणार.
भाजपचे नेते मनाच्या सोडून द्या, पण मुख्यमंत्री स्वतः म्हणतायत. त्यामुळे मुख्यमंत्र्यांना आमची विनंती आहे, तुम्ही सर्वांना बोलवा, obc नेत्यांना बोलवा, सर्व पक्षीय नेत्यांना बोलवा आणि त्याच्याबरोबर चर्चा करा की या जी आरचा अर्थ समजावून सांगा, कसं होणार नाहीये, कसं नुकसान होणार नाहीये, हे समजवलं तर आम्ही समजून घेऊ की समाधान झालं तर. परंतु असं न म्हणता एकतर्फी बोलत राहिलेत, यांनाही आम्ही अधिकार आपला आरक्षण देतो, त्यांनाही देतो आणि वरून म्हणायचे की ओबीसीचं नुकसान होणार नाही, तर आम्हाला या संदर्भात ती स्पष्टता जी आहे ते कोण देऊ शकेल? सरकार म्हणून त्यांनी द्यावी.
अं, सर, obc च्या नेत्यांमध्ये कुठेतरी एकजूट दिसत नाही. छगन भुजबळ यांनी वेगळी बैठक घेतली, आता वेगळी बैठक.
नाही नाही यात काही यात काही यात काही तथ्य नाही. सगळे सर्वतोपरी काम करतायत, त्यांच्या परीनं ते करतायत, आमच्या परीनं आम्ही करतो आहोत आणि शेवट आम्ही एकत्र येऊनच ही लढाई पुढे नेणार आहोत.
dhananjay munde आणि pankaja munde यामध्ये दोन्ही बैठकांमध्ये कुठे?
नाही नाही त्यांना आम्ही काही सध्या त्यांना काही बोलवलंच नाही, त्यामुळे येण्याचा प्रश्न आहे. पुढे नक्की त्यांना समावेश करू आम्ही.
हे होते vijay wadettiwar साहेब. obc च्या पुढच्या व्यूहरचनाविषयी त्यांनी माहिती दिली. रस्त्यावरची आणि न्यायालयाची दोन्ही लढाई आम्ही लढू अशी असा एल्गार वडेट्टीवार यांनी केला आहे. कॅमेरामॅन दीपक साळुंकसह मी प्रकाश पाटील, story dot com, Mumbai.